नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनव्हास पेपर आणि ब्लाऊज पीसाचा कपडा वापरून ब्लाऊजला किंवा ड्रेसला कॅनव्हास पेपरपासून गळा कशा पद्धतीने बनवतो ते सविस्तर पाहणार आहोत. तर बघा, हा जो ड्रेस आहे याला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. पहा, एकदम व्यवस्थित इथे अस्तर जोडलेला आहे आणि कॅनव्हास आणि थोडासा अस्तरचा कपडा घेतलेला आहे. याच्यापासून डिझाईन बनवायची आहे. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही इथे बनवू शकता. तर बघा, इथे आपल्याला गळा खोली आणि गळा रुंदी अगोदर चेक करून घ्यायची. गळा रुंदी जेवढी आहे त्याच्यापेक्षा डबल आणि 1 इंच एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आहे आणि गळा खोलीपेक्षाही 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा. तर गळा रुंदी बघा 2.5 आहे, तर 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे या साईडने 3 आणि त्या साईडने 3, 6चा कॅनॉस पेपर. इथे 7चा गळा आहे, 8 इंच कॅनॉस पेपर घ्यायचा. म्हणजे आपल्या गळ्याच्या लांबी रुंदीपेक्षा 1 इंच कॅनॉस पेपर जास्त हवा आहे. तर बघा, या पद्धतीने आपण बॉक्स करून घेऊयात. आता एवढासा गळा आहे आणि कस्टमरने इथे मला सांगितलेलं की मला मटका गळा करा. एवढ्याच गळ्यामध्ये आता मी मटका गळा ॲडजस्ट करणार आहे. इथे बघा, 3 अगोदर नॉट बांधण्याचं मार्किंग आपण 3चं करून घेऊयात. या पद्धतीने नॉटचं मार्किंग मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मटक्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा, इथे 7 इंचामध्येही मटका गळा आकार व्यवस्थित बसेनासा झालेला आहे. त्यासाठी थोडंसं मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे खालच्या साईडने आकार. बघा, इथे मी अर्धा इंच जास्तीचा घेतलेला आहे. इथे थोडासा आता मटक्याचा आकार तयार झालेला आहे. दुसऱ्या साईडनेही सेम थोडासा कपडा वरच्या साईडला उचलून धरायचा, म्हणजे मग काय होतं, खालचा आकार कॅनव्हासचा स्पष्टपणे आपल्याला दिसला जातो आणि आपण आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथे या पद्धतीने मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर साईडला 1-1 इंचच कपडा एक्स्ट्रा ठेवायचा, बाकीचं फॅब्रिक कट करायचं आहे. तर वरच्या साईडला मी काहीही फरक केलेला नाहीये, खालून फक्त गोल आकार देऊन घेतलेला आहे. इथे बघा, या पद्धतीने पेपर ठेवायचा आहे आणि वरच्या साईडला एकदम कडेला आपल्याला टिप टाकून घ्यायची. बघा, इथे या पद्धतीने कॅनव्हास पेपर आणि कपडा, बघा कपडा जो आहे अर्धा अर्धा इंच चारी बाजूने तीनही बाजूने एक्स्ट्रा राहायला पाहिजे, वरच्या बाजूने नसेल तरीही चालतो. आणि एक सरळ टीप टाकायची. त्यानंतर बघा, इथे या पद्धतीने जो अर्धा इंचाचा कपडा एक्स्ट्रा होता तो या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती पाव इंचाच्या अंतराने दाबटीप टाकायची आहे.
तुम्ही म्हणाल इथे थोडा जास्त कपडा आहे, अर्धा एक इंचापेक्षाही जास्त आहे, तर हा बघा मी डायरेक्टली इथे फोल्ड करून घेत आहे आणि नंतर त्याचं कटिंग करून घेणार आहे. जरी तुमच्याकडे कपडा एक्स्ट्रा असेल तरी आपण कटिंग करून घेऊ शकतो. आता जिथे आपला आकार आहे त्या आकारापर्यंत आपल्याला आकार दिसेल इतपत आपल्याला कपडा ठेवायचा आहे, बाकी सगळा कटिंग करून घ्यायचा आहे. बघा मला मटक्याचा आकार एकदम व्यवस्थित दिसत आहे, इथं थोडासा दिसत नाहीये, तर इथे मी व्यवस्थित कटिंग करून घेतलं, म्हणजे जो आपला आकार आहे तो आपल्याला दिसला पाहिजे. बघा आता इथे सेंटरचा नॉच मारूयात. बघा नॉच मारलेला कपडा निघाला आणि नॉचही इथे आपल्याला दिसला गेलेला आहे. सेम आपल्याला त्याच पद्धतीने ब्लाऊज असो किंवा ड्रेस सेंटर काढायचं आणि त्याचंही नॉच मारून घ्यायचं आहे. बघा इथे नॉच मारलेला आहे, सेंटरला सेंटर मॅच करायचं आहे. त्यानंतर बघा इथे एक सरळ टीप टाकून घ्यायची आपल्याला. कपडा फार गुळगुळीत असेल तर पिनानं सेट करून घेतला तरीही चालतो आणि नंतर टीप टाकून घ्यायची. तर बघा इथे या पद्धतीने मी वरची टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे कपडा पुन्हा पुन्हा हलणार नाही. कपडा हलू नये यासाठी मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जिथे आपला डिझाईनचा आकार आहे, म्हणजे इथे आपला मटका आकार आपण काढून घेतलेला आहे, पण तुमचा जरी वेगळा आकार दिलेला असेल तुम्ही तरीही चालेल, पण या पद्धतीने आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा जसा आपला आकार आहे त्याच पद्धतीने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो मधला भाग आहे उरलेला तर आपण पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आणि बाकीचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे पाव इंचाचं मार्जिन ठेवून बाकीचा भाग कट करून घेतलेला आहे. बाकीचा भाग कट केल्यानंतर ब्लाऊजला किंवा आपल्या गळ्याला, ड्रेसच्या असो कुठल्याही असो, हा इथे नॉच मारणं गरजेचं आहे. नॉच मारले तर काय होतं, आपला आकार जो आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये आणि प्रॉपर बनला जातो. त्यासाठी इथे अगोदर नॉच मारून घेणं फारच गरजेचं आहे. मी इथे नॉच मारलेले आहेत आणि त्यानंतर फक्त कॅनव्हास पेपरचा जो कपडा होता तो आतल्या साईडला मी फोल्ड करून घेतलेला आणि त्याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे जो आपला लुक येणार होता डिझाईनचा, आपल्याला जसा हवा होता तसा इथे मिळणार आहे. तर बघा इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. पूर्ण कॅनव्हास पेपरचा जो कपडा आहे, अस्तर आणि कॅनव्हास पेपर जोडलेला, याच कापडावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. ड्रेसच्या समोरच्या भागावरती दाबटीप आली नाही पाहिजे.
तर बघा, या पद्धतीने मी दाबटीप टाकून घेतलेली. त्यानंतर हा कपडा पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि या पद्धतीने एक टीप टाकून घ्यायची आहे. मोठी अशी टीप टाकून घ्यायची, कारण आपल्याला इथे हात शिलाई करून ही टीप काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर असं जमत असेल तर तुम्ही डायरेक्ट अशीही टीप टाकू शकता आणि जर तुम्हाला असं जमत नसेल तर कपडा सुलटा ठेवा आणि त्याच्यावरती टीप टाका. तर बघा, इथे मी अर्ध्यातून तुम्हाला दाखवत आहे. या पद्धतीने कपडा उलटा ठेवायचा, कॅनव्हास पेपर सुलटा आला पाहिजे, म्हणजे कॅनव्हास पेपरकडचा भाग दिसला पाहिजे आणि या पद्धतीने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा, इथे मी टीप टाकून घेत आहे. अशी टीप टाकली आणि समोरून टाकली, कुठलीही टाकली तरीही चालतं, दोन्ही एकच काम आहे. तर बघा, इथे आपला जो मटका शेप आहे एकदम व्यवस्थित आलेला आहे. आणि हा जो आता ही जी टीप कडेची टीप टाकलेली आहे इथे आपल्याला हात शिलाई करायची आणि ही कडेची टीप जी आहे ती काढून घ्यायची आहे. म्हणजे जो आपला ब्लाऊजचा लुक आहे ड्रेसचा किंवा ब्लाऊजचा एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. याच पद्धतीने तुम्हीही बनवून घ्यायचं आहे. कुठलाही आकार असू द्या, आपल्याला पॅटर्न हेच वापरायचं आहे, याच पद्धतीने बनवायचं आहे. आता बघा, इथे मी नॉड वापरणार आहे. मटका म्हटल्यानंतर आपल्याला नॉड वापरणं गरजेचं आहे. तर नॉडसाठी मी खुणा करून घेतलेल्या 3-3 इंचाचं इथे मार्किंग करून घेतलेलं आहे दोन्हीकडून. त्यानंतर इथे नॉड जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी नॉड जोडून घेतलेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही कुठलाही ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो, तुम्हाला कॅनव्हास पेपरचा वापर करून जर गळा डिझाईन बनवायची असेल तर या पद्धतीने तुमची डिझाईन वेगवेगळी कुठलीही येऊ शकते. पण याच पद्धतीने कॅनव्हास पेपर बाहेरच्या साईडला ठेवून आतल्या साईडला पलटी मारायचा, म्हणजे खूप सुंदर असा हा आकार आपल्याला जसा हवा आहे तसा मिळतो आणि ब्लाऊजचा किंवा ड्रेसचा लुक.